अ, कुठून आलते आपण?
मी दोंडाईचा, धुळे, धुळे जिल्हा.
धुळे जिल्हा. अ, काय त्रास होता तुम्हाला?
मला ही नस ताणली जात होती पायाची, बसल्यावर त्रास होत होता.
बसल्यावर त्रास व्हायचा.
हां, आणि
आता काय वाटलंय?
आता बरंच रिलीफ वाटतंय.
बरंच रिलीफ झालं.
हां, हे बसल्यावर त्रास, उठताना त्रास व्हायचा मला, बसलं जरा तर उठताना त्रास व्हायचा.
म्हणजे बसल्यावर त्रास व्हायचा, चालताना उठताना त्रास व्हायचा. अच्छा. अ, किती दिवसापासून त्रास होता?
हा मला मागच्या वर्षी बी झाला होता, पण ह्या पायाला झाला होता, या वर्षी या पायाला झाला.
हां हां बरं, आता किती रिलीफ वाटतं?
आणि जवळपास सत्तर टक्के रिलीफ वाटतंय.
सत्तर टक्के रिलीफ वाटतंय. आमची माहिती कुठून भेटली?
म्हणजे मोठे बंधू आले होते आता मागच्या महिन्यात इथे नाशिकवरून,
अच्छा अच्छा. त्यांना काय त्रास होता?
त्यांना मानेच्या नाताचा त्रास होता.
मानेचा आणि हाताचा त्रास होता. त्यांना मिळाला का आराम मिळाला?
हो, त्यांनी त्यांनी सांगितलं मला, या म्हणे तुम्ही.
त्यांनी सांगितलं तुम्हाला. अच्छा अच्छा. स- धन्यवाद.
हो हो, चालेल चालेल.
धन्यवाद.